हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. तर काय चाललंय भाऊ बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण? बाबिया, मुकलीच कशी आहे तू? कपडे कुठे गेली तुझी? समधी वली कपडे केल्यात भाऊ बहिणीनं त्याने समर्थाने. पप्पाचा शर्ट घे झाकायला. <laughs> तर भाऊ बहीण हो झोपलाय समर्थ, म्हणजे इथं खेळतोय ती बरं का. समजा वल्लगार करून टाकलं या. पाऊस एकतर चालू आहे बाहेर आणि पावसा पाण्याचं हे ना समजा वल्ल चिक करून टाकलंय. तर भावा बहिणीने पाऊस जे आहे ना, पाऊस तर तुम्हाला सांगते काम बी करू द्याय ना आणि काहीच करू द्याय नाही. तर आता 3 वाजले असतील हा?
काय सांगायचं, भिजून भिजून.
3, 3:30 वाजल्या भावा बहिणीनो. आता मग अशी कामावर आले आहे, तसंच पावसात काम केलं जणू.
कुठं केलं काम तवा? रुपया सुद्धा काम नाही केलं.
आता काय करायचं, पाऊस आल्यावर पळावं लागतंय की बाहेर.
10 ते 10 गडी बागाच्या बाहेर चला म्हणले समधी जण.
हा?
मुकदम मुकदम म्हणला आजारी पडताल म्हणला चला.
होय ना?
हम्म. सोपं आहे होय पाऊस एकतर खालनं गावात.
गवत आहे वाटतं भावा बहिणीनं पाक गुडघ्याच्या वरती तर गवत आहे आणि त्या गवतात तुम्हाला सांगते कसं काम करायचं म्हणून मालकाने काय करू दिलं नाही वाटतं मुकदमाने. काय करायचं, हे पाऊस वरनं चालू, खाली गवात काही चूक काट असतात भावा बहिणीनं. जीवाची सुरक्षा करून तरी काम करायचं असतंय ना. होय, जीव सुरक्षित नसल्यावर मग त्या कामाला काय करायचं?
बांधायला 2 दिवस होतोय त्याचं, गाडीचं तेल जाळून जातोय.
माझं तर म्हणणं होतं सकाळी तुम्ही जावं नाही, पण आता निघाला होता म्हणल्यावर म्हणलं कशाला मोडा टाकायचा आहे, म्हणलं चाललं तर जा.
निघाले ते म्हणल्यावर का आपण थांबून काय करायचं?
हा, मग मी म्हणलं सकाळी तसावी, सकाळी कुठं होता पाऊस? काल सकाळचाच लागला होता का आज सकाळचा नव्हता, परत लागला नंतर 11, 11:30च्या पुढे भावा बहीण पाऊस लागला परत. मग आता आलेला आहे तर आज मंगळवार आहे, येताना चिकन घेऊन आलेला आहे तर ती चिकन घेऊन आलेला आहे. तर आता तुम्ही म्हणसाल की कामावर नेऊन मी त्यांना बसवलंय करायला, तर माझा उपास आहे ना, त्यामुळं माझा उपास काल तर 4 सोमवार झालं भावा बहिणीनं श्रावणी धरलेले आहे ना. तर मग आता मी म्हणत होती त्यांना आणू नका श्रावणात मटण, हे कशाला, मी धरलाय उपास म्हणायला तर घरात कशाला करायचं. तर मन जीभ जीभ करती चव, मना जीभनं इच्छा होती खाण्यापिण्यावर आणि लय शॉपिंग मटण चिकन मटण असलं त्यांना खाऊ वाटतं भाऊ बहीण, पण एखाद्याचं मन आपण कशाला मारायचं होय. आपण आपण उपास धरलाय म्हणून त्यांचा जीवाला कशाला मारायचं आपण. म्हणून ते म्हणलं तू धरलाय उपास म्हणून मी काय तू मटण खायचं सोडून देऊ. ठीक आहे म्हणलं, कशाला मन मारताय म्हणलं, खावा म्हणलं. तो का बसल्या तर मग करत खायचाय तर म्हणलं उल्हास बी आणा करायला. आलाय उल्हास, येतोच उल्हास होय. आ
असल्या खाऊ वाटतं.
<laughs> आणि वादळीचं भावा बहिणी 2-3 दिवस झालं ऊन काय पड नाही. तर पकोडे, चहा, गरमागरम दुधाचा मसाला चहा करून पिऊ वाटतो असल्या दिवसात, हे का नाही काय? <laughs> समर्थ, तुला काय खा वाटतं? काय ए बेबू बीबू, मेरा बेबी, मेरा बेबी, मला छोटासा बेबी. समर्थ लय सुसू करू वाटते बघा पावसाळ्यात, लय सुसू करतय समर्थ. आकी कपडे वल्ले करून टाकतय. त्याचे आताच कपडे काढलेले ते भावा बहिणीनं. तर खेळत होता उशीर, कपडे तर इतके घाण करतो जणू काय कामाला जात असल्याने समर्थ घाण कपडे करतो. खेळतो ना असा पालता पडतो, उताना होतो, कसा होतो, असा उलटा तिलटा कसा पण होतो.
भजी वडापाव तर लय खाऊ वाटतं रात्री.
हा, मग अशी मला भूक लागली होती, भजी वडापावचं ध्यान आलं होतं मला, पण म्हणलं आता कोण आणून द्यायचं.
शनिवारी श्रावण संपायचा.
होय, शनिवारी भावा बहिणीनं श्रावण संपायचा आहे. तसं काल होता शेवटचा सोमवार. काय लोक सोडते ती बरं का तसं उपवास.
सोडलं काय काय
हा, सोडलं काय सोमवारचं संध्याकाळची सोडते ती परत. अमावस्याची कोण वाट बघत बसतं भावा बहिणीनं, कोण नाही बसत. तर आता मस्तपैकी मायरूज बाबा बनवणार आहे तर चिकन. तसं मीच मसाला करून देत असते, पण मी इथं व्हिडिओ काढण्यामध्ये बिझी आहे, त्यामुळं ती त्यांचं चाललंय काम. भूक लागली ना. जेवला का नाही तुम्ही? जेवला का नाही तिकडे डबा दिलेला?
जेवलो की कोपीत बसून.
कोपीमध्ये, कोपटामध्ये, झोपडी म्हणजे झोपडीत बसून जेवण केलं जणू त्यांनी. मी सकाळी मस्त
कांबळा बांधला, कांबळा.
कांबळा, ताडपत्री कांबळा असतो ना भावा बहिणीनो, ती वर बांधला होता जणू.
कांबळा रानात बांधलाय.
हा, कांबळा बांधलाय त्या गावात.
त्याच्यात बी गवात. अगं असं बसून जेवलो आम्ही.
<laughs>
त्या असं. असं.
तसं कशाला बसते ती माहितीये का?
गवतच खाली सोरट.
हा.
सोरट होती. आणि एक जेवताय त्याच्या अंगावर चढलंय सोराट, प्रत्येकाचा दाद्या असतोय. असलं का बापाचं जीवन का तुझ्या काय सांगायचं. तुम्ही झोपताय दिवाणवर येतं घरी, मी तिकडं.
अहो कशाचं हे काय करू देत आहे बाई पोरग पावसा पाण्याचं भावा बहिणीनो किती अंगाव घेऊन झोपावं.
लय सासू आणलेला चिकन म्या.
हा.
बायकोला काय, बायकोला म्हणलं तुला खाय, तुला नाही खायचं म्हणून काय मला खायचं नाही होय, मायरीन मी खाईन.
मैरीन मी खातायच की तुम्ही तुम्ही दोघं.
दिवसभर पावसात भिजलोय, तो कापड तर बघते तो.
कापड भावा बहिणीनं टाकले तिथं वाळायला त्यांनी संधीची घेऊन पाणी गळतंय त्यातनं.
2 दिवस भिजतोय, दोन हो, पाऊस.
अहो लय मोठा पाऊस होता, काय तुम्हाला सांगायचं.
आता बघ, बघ, टिपका केवढा आहे.
लय मोठा टिपकाने मग दुपारी इतका भावा बहिणीनं पाऊस लय इतका जी मोठा होता का ना, समोर घरापुढचं घर सुद्धा दिसत नसतं, एवढं पाऊस होता मोठा.
आणि तसलाच होता तिथं.
होय ना, नुसता रप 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 नुसता चालला होता पाऊस.
असं कॅरी बॅग डोक्यात अडकावल्या.
हा.
नाही कामच करायला.
आणि उद्या बी पावसाचं वातावरण बघूनच जावा कामाला. उगं मोकळ्यात पेट्रोल जाळत जाऊ नका न तोंड वाकडी करू नका.
उद्या जेवढ्या कटा होईल एवढं लवकर उरक. सकाळचा पाऊस नसतो का नाही, काप तेवढं बांधतो जाऊन.
हाँ, चलता है, चलती है गाड़ी, निकलता है दूर. मेरे पति के हाथ में गुलाब का फूल नहीं, कांदा है कांदा. <laughs> हे, हे, कांदे टमाटे. समर्थ बेबू ई बेबू, तुला काय कोणी जेवायला दिलं नाही काय? हा, थोडे सारखं नका लय मारीन. ए थले माग, ए थले, तू माग थले पोले आगाव पोले लय मारीन. समर्थ समर्थ भावा बहिणीनं मला कसलाच बाहेर जाऊ देत नाही.
बरं झालं घरी आलो.
असा बाहेर गेलो का त्या दरवाज्यात इथून दोन हात खाली सोडतो ना, असं वाटतं की ते बाबा पायरीवरनं खाली फिली पडतोय का काय. त्यामुळं मला बाहेर जायला इंटरेस्ट नाही. ती जागा असला आणि झोक्यात जरी टाकलं तरी मी बाहेर गेली तरी झोक्यात रडत बसतो ते. आणि आता तर काय करतोय माहिती आहे का तुम्हाला? झोक्यात पालता पडतोय आणि झोक्यात पालता पडून मुंडकं बाहेर काढतोय त्या ह्याच्यावरनं. हो काही साडीच्या ही किनार आहे ना भावा बहिणीनं, तिथं काढतोय आणि भ्या वाटतंय त्याच्या घाटी फिटीला हे किनार लागते अशी, म्हणजे वृत्ती ना नरड्याला. असं पालता पडून ती मुंडकं बाहेर असं सशावणी मुंडकं बाहेर काढून बस. काय तुम्हाला सांगायचं, इतकं वैताग देत आहे पोरग. त्यामुळं मी त्याला माझं कितीही काम असलं तर भावा बहिणीनं त्याला एकट्याला ठेवून जातच नाही. माझे कपडे पडल्यात धुयाची, तुम्हाला सांगते काय पोरग काय करू दे ना. भांडी पडल्यात आणि त्यात पाऊस चालू आहे, काहीच करू दे ना पोरग. इतकंच वैताग आणतंय. लेकर नाही काय करू दिल्यावर कशी कामं करायची भावा बहिणीनो? आणि आपल्याशिवाय कोण आहे काम करणार सांगा बरं. नाहीतर ही ही तिघ जण बसलेली ना तशीच वास उठत करून कापड नाही मिळाल्या, भांड नाही मिळाले, काय करायचं? आणि पोरग काम करू देत नाही का. असल्या पावसा पाण्याचं आपलं कपडे ही लवकर धुवून टाकावं म्हणलं तरी पोरग झोपत नाही. आणि लय जसं जसं तुम्हाला सांगते ती पाऊस पडेल तसं तसं त्याला जागायला आणि उड्या मारायला आणि फिरायला पळायला तर लय इंटरेस्ट येतोय. असल्या पावसा पाण्याच्या दिवसात झोपायला पाहिजे का ना लेकरं? झोपत नाही दिवसभर हिरो. झोप तर किती 5च मिनिटाची, तेवढ्या 5 मिनिटात काय करायचं सांगा. हा, त्यात पुरीला लावली सकाळी भावा बहिणीने शाळेला. ती बी म्हणत होती शाळा नाही. शाळेतनं जाऊन आली का इथं तिला कोण म्हणलं शाळा नाही वाटतं, तर तिथून माघारी आली. आणि परत ती दुसरी तिच्या वर्गातली आली एक पोरगी, म्हणली यायचं नाही माय मायरा. म्हणलं जा गं, म्हणलं शाळा आहे का नाही बघून या. तर तिला लावली आणि ती पोरगी म्हणली हाय की शाळा. मी म्हणलं मायरा घरी राहायसाठी लई नाटकं करायला लागली. म्हणलं कोण म्हणलं तुला शाळा नाही? ती काय माहिती का भावा बहिणी, आमच्या जावेची पोरगी घरी बसली आणि ती जर म्हणली ना मला नाही जायचं शाळेत, म्हणजे ती एखाद्या वेळेस घरी राहिली तर लगेच ती बी म्हणती, म्हणजे मला काहीतरी कारण सांगणार आज शाळा नाही काय नाही. पण मी तिची आई आहे, मला कळतं की काय आज शाळा आहे का नाही.
उद्या गेला अंगणवाडीत जाऊन मला.
कसला आलाय मला? हं?
पोरांचा काय मॅडम आलती, मॅडमचा फोन आलता.
पोरांचा काय आलाय? पोरांचा चिकीची पाकिट आली ती का मायरीच्या टाइम?
काय काय आला असेल दुसरं?
हा मायरा होती का ना भावा बहिणीनं, मायरीच्या टायमिंगला चिकीची पाकिट सहा सहा सात सात पाकिट मिळायची आहे का ना, इतकालीच लांब, हातभर लांब पाकिट.
कोथमीर कुठं आहे ग? कोथमीर
त्यात आहे खोक्यात, त्या खोक्यात फ्रीज मधल्या.
का?
हा तर त्यात भावा बहिणीनं लय तिची पाकिट यायची. परत ह्याला बी आला होता की बॉक्सच आला होता चिक्कीचा, पण ती कॅडबरीचा आला होता बॉक्स, पण ती असं ती आंबट लागायची. बोराट कसं असतंय, बोराट बा मिळायचं खायला, तसं ती कॅडबरी लागायची. आणि मी खाल्ली नाही जास्त, वाटून टाकल्या, समद्याला वाटून टाकल्या. एक बॉक्स भर आल्या होत्या कॅडबऱ्या, तुम्हाला तर दाखवलेच. मायरीच्या टायमिंगला तिळाच्या शेंगदाण्याच्या अशा कॅडबऱ्या यायचे, काय ती ही यायच्या.
माळवचं मैंदूळ आणलं या, त्याचं व्यवस्थित योजना करा.
काय हा कालच्यापासून करतोय ग भाजी. असं मटण चिकन आणल्यानंतर कसे ते भाज्या ओढायच्या त्या भावा बहिणीला सांगा बरं. मी एकटी खाऊन खाऊन किती खायची ती.
काय डब्याला मटण घेऊन जातो काय?
हा मग डाब्याला देते की तुम्हाला करून. म्हणते ते की योजना करा, माळवं लय बा लय आणलंय, त्याची नीटनेटकी योजना करा. आता मला सांगा, ही आणत्यात चिकन, हा कुठं मटण काय करतात, अंडे आणतात, मग मला सांगा ती भाज्या उडत्याला का? माझ्या पुरते एवढं एवढं करून खायची मी.
कोण अंडे आणलं ग?
हा
अंडे का आणले?
अंडी नाही, पण आता चिकन आणले की तुम्ही आणलंय का?
आणलं तर आणलं, काय करशील मग?
आणलं तर आणलं, काय करशील म्हणजे काय धमकी देता काय मला? मग ते भाज्या कशाच खायच्या तुम्ही? मी खाऊन खाऊन किती खायच्या? राहू द्या, फ्रीज आहे, फ्रीजमध्ये राहत्याल 2 आठवडं. तर चला भाऊ म्हणून घ्या सर्वांनी काळजी.